आई गावठी प्रसन्न सुरेश्वर भोर गोलवली, रणजित भाई गोलवली, रणजित भाई लोखंड गोलवली. 2 बादले 4 बादले गोंडे नादर जोडले मोहीन रईस बापसेकर सावेले.
या ठिकाणी संभाजीराजे भोसले आपलं सुद्धा सहर्षाचं स्वागत आहे.
आणि दीपक शेठ पटेल चिरले पनवेल यांच्या ठिकाणी आगमन झाले, त्यांचे देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सुटल्या गाड्या सुटल्या बिंदोरच्या ठिकाणी शर्ती थरार पाहायला मिळतोय. मोठी मोरगावकरांच्या मैदानातील बिंदोरची शर्यत प्रेक्षणीय शर्यत पाहायला मिळते. कोण होतोय विजयी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. हेल्मेट घालून या ठिकाणी नियमाप्रमाणे अतिशय सुंदर लढत झाली. निर्विवाद वर्चस्व पटकवलं आणि आत्ताच्या शर्तीमध्ये
डावी साईड धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
चला जमलेल्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या, कृपया विलंब लावू नका. जमलेल्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या. आमचे श्रीपद शेठ जाधव मांगरोल यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत.
तसेच आनंद शेठ जाधव मांगरुल आपण आला असेल तर आपलं देखील स्वागत.